एक एक आता धागेदोरे आता या प्रकरणासंदर्भातले समोर येत आहेत. तसंच हा इंगोले लड्डांवरती का रागावला होता हे सुद्धा आपण आता काही वेळापूर्वी बघितलं. नेमके अजून काय काय या संदर्भातले अपडेट समोर येत आहेत, काय अधिकची माहिती आहे?
खरं तर या इंगोलेला नोकरी सुद्धा ladda यांनी दिली होती. हा इंगोले हा ladda यांचा वर्गमित्र होता, गावाकडचा होता, त्यामुळे त्याला त्यांनी इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणलं. company मध्ये cutting in-charge ची नोकरी दिली. त्यांच्या घरामध्ये सगळी एंट्री इंगोलेला होती, कारण की तो वर्गमित्र होता, गावातला होता, त्यामुळे त्याला घरात कुठे काय आहे, कशा पद्धतीने ठेवलेलं आहे या सगळ्याची माहिती होती. ज्या दिवशी हा दरोडा पडला त्या दिवशी चाव्यासुद्धा जशाच तशा ज्या ठिकाणी सोनं ठेवलेलं आहे त्या ठिकाणी त्याच कुलपाच्या चाव्या लागलेल्या होत्या. त्या दिवसापासून पोलिसांना संशय होता की माहितीगार यामध्ये आहे आणि त्यामुळे सुरुवातीला सगळ्यांना वाटत होतं की जो तिथला केअरटेकर आहे, चालक आहे, तोच यामध्ये सहभागी असावा. मात्र तो या कटामध्ये सहभागी नव्हता, तर जवळचा मित्रच या ठिकाणी सहभागी होता. या सगळ्यांनी ही टीप पुढे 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 या ठिकाणी देत गेले आणि ही शिंदेपर्यंत टीप या ठिकाणी देवीदास शिंदेपर्यंत पोहोचली. देवीदास शिंदेनी हसबेला ही टीप दिली. देवीदास आणि हसबेनी 2 दिवस त्या परिसरामध्ये रेकी देखील केलेली होती. कधी मोटरसायकलवर आले, कधी चार चाकी गाडीतून आले आणि मग त्यांनी एक बैठक या ठिकाणी आरोपीसोबत या 10 जणांनी घेतली आणि बैठकीमध्ये कशा कशा पद्धतीनं हे सोनं लुटायचं, कुणी कुठे जायचं या सगळ्याचा प्लॅन देखील केला आणि प्लॅननुसार दरोडा टाकला. घरामध्ये असलेला जो केअरटेकर आहे त्याचे हात आणि पाय या ठिकाणी बांधलेले होते, तोंडावर पट्टी या ठिकाणी लावण्यात आलेली होती आणि बंदुकीचा धाक देखील दाखवण्यात आलेला होता आणि त्यांना पहिल्यापासून ही माहिती होती. जवळचा मित्र असल्यामुळे जी काल ABP माझाने बातमी दाखवली की ladda यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणावरती रोकड आहे, मात्र रोकड मिळाली नाही आणि हे सगळं सोनं त्यांच्या हातामध्ये लागलं आणि ह्यांच्यावर त्यांनी डल्ला मारला. या प्रकरणामध्ये एक आरोपीचा एन्काउंटर झाला आणि आतापर्यंत 10 आरोपी या सगळ्या प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात आहेत. ही सगळी कडी उकलली गेलेली आहे, मात्र मुद्देमाल अद्यापही मिळालेला नाही. हा मुद्देमाल कधी मिळणार हा प्रश्न आहे, कारण की ज्याच्याकडे मुद्देमाल होता त्याचा एन्काउंटर झाला आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यामुळे गुन्ह्याची कडी उकलली आहे, मात्र मुद्देमाल मिळणं अद्यापही बाकी आहे. सिद्धेश,
धन्यवाद कृष्णा, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.